राष्ट्रवादी शरद पवारांचा, शिवसेना उद्धव ठाकरेंचा तर मनसे राज ठाकरेंचा पक्ष, मात्र भाजपा कार्यकर्त्यांचा पक्ष. महाराष्ट्रात शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष कोणाचे यावरून वाद सुरू असताना या पक्षाच्या मालकीच्या बाबतीत मंत्री चंद्रकांत पाटील यांचे विधान. महाराष्ट्रामध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह कोणाचे यावरून वाद सुरू असताना या पक्षाच्या मालकीच्या बाबतीत भाजपाचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील यांनी एक मोठं विधान केलंय. महाराष्ट्रातील पक्षांची जर यादी बघितली तर राष्ट्रवादी हा शरद पवारांचा पक्ष आहे, शिवसेना उद्धव ठाकरेंचा, मनसे राज ठाकरेंचा पक्ष आहे, मात्र भाजपा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं म्हणत भाजपा विचारांवर चालणारा पक्ष आहे. या पक्षात अनेक नेते येऊन गेले आहेत, पक्ष मोठा झाला, पक्ष चालत राहिला असं मंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. तासगावमध्ये भाजपच्या पक्ष कार्यालयाच्या उद्घाटन आणि कार्यकर्ता मेळाव्यात मंत्री चंद्रकांत पाटील हे बोलत होते.
आता तुम्हाला सोप्या शब्दात सांगायचं झालं तर महाराष्ट्रामध्ये कोणकोणते पक्ष आहेत त्याची यादी करूया. तर महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा. तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. तर त्या पक्षामध्ये नंतर कोण ajitpawar, नंतर कोण सुप्रिया सुळे ठरलेलं आहे, कार्यकर्त्यांना काही चान्स नाही. नंतर मग आता रोहित पवार, तर आणखी कोण कोण बोलत त्यांचे असतील. त्यामुळे त्या एका शरद पवारांनी पक्ष चालवायचा. मग दुसरा पक्ष कोण? तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, मग आता आदित्य ठाकरे. No scope. बाकीच्याने जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढो, आपण मग हम तुम्हारे साथ, उद्धवजींचा पक्ष, बरोबर ना? पण महाराष्ट्रातला मनसे कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब. नथिंग, म्हणजे काय गडबड नाही करत, राजसाहेब जे म्हणतील ते करायचं. का मग जरा थोडं देशात जाऊ, मग देशामधला मुलायमसिंग यादवांचा पक्ष कोणाचा? मुलायमसिंग यादवांचा, मुलायमसिंग यादव, मग अखिलेश यादव, मग लालू यादवांचा, लालू यादव, मग आता तेजस्वी यादव, मग आणखीन घेऊ केजरीवाल, केजरीवाल नंतर त्याची बायको. भारतीय जनता पार्टी कोणाचा? तर कोणाचा? अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष झाला. एक एक नेता आला, त्याने नेतृत्व दिलं, देशाचं समाजाचं काम केलं, काळाच्या पडद्याआड निघून गेले. अटलजी गेले. अटलजी हे असे पंतप्रधान होते, असे नेता होते की अनेकांना प्रश्न पडला की पक्षाचं काय होणार. दुःख सगळ्यांच्याच मनात होतं, परंतु पक्ष चालत राहिला. हा, अटलजींच्या नंतर मग भरपूर मोठी यादी आहे, अरुण जेटली आहे, सुषमा स्वराज आहे, इथे काही कमतरताच नाही. आणि त्यामुळे हा पक्ष हा विचारावर चालणारा पक्ष. कुठला विचार? तर देश.
Bureau report, SBN Marathi, Sangli.